नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बघा आता बऱ्याच अ, कामगारांनी काय केलेली आहे, अ, कामावर असताना आपल्या कामगाराची नोंदणी केलेली आहे कामगार ऑफिसकड. आणि ऑफिसकड नोंदणी केल्यानंतर मग अ, काहींना वाटतं आता आपण तर नोंदणी केली, मग त्याचा काय उपयोग आहे, त्याच्या त्याच्यापासून काय बेनिफिट आहे, आपल्याला काय फायदा मिळणार आहे, काम तर आपलं चालूच आहे की नाही, शासन आपल्याला काय देणार आहे, असे विविध मनामध्ये शंका कुशंका काय झालेल्या आहेत, उपस्थित झालेले आहेत कामगाराच्या मनामध्ये. आणि त्यामुळं मग नेमकं म्हणजे आपण नोंदणी करून तरी काय भेटणार आहे, शासन आपल्याला काय देणार आहे, काय योजना आहेत शासनाच्या, त्याचे काय उपयोग होणार आहे आपल्याला, कोणता कुठं फायदा होणार आहे त्याच्याशी, त्यामधून आपल्याला काय मिळणार आहे, असे अनेक प्रश्न काय झाले होते कामगाराच्या मनामध्ये निर्माण झाले होते. आणि मग निर्माण झाल्यामुळं आपण त्यांच्यासाठी एक मनामधला एक संभ्रम म्हणा, हे मना दूर करण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे की बघा आता तुम्ही जरी नोंदणी केलेली असली, शासन जरी तुम्हाला काही जास्तीचं काही नाही दिलं तरी तुम्हाला त्यामधून विविध प्रकारच्या वेगवेगळ्या काय झालेल्या आहेत योजनाचा लाभ काय होणार आहे, मिळणार आहे. त्यामधून मग तुम्हाला पहिलं म्हणलं तर तुम्ही कामगार आहात, कामगार म्हणून नोंदणी केली तर तुम्हाला पेटी आणि भांडे फिक्स मिळणार आहेत, भांडे वगैरे मिळणार आहेत, पेटी तुम्हाला ते पेटी संच वगैरे किट मिळणार आहे, आहे का नाही, संसार उपयोगी भांडे आहे त्याच्यामध्ये ते भेटणार आहेत. त्यानंतर आरोग्याचे सेवा सुविधा दोन लाखापर्यंत फ्री उपचार वगैरे हे सुद्धा काय केलं आहे कामगारांसाठी आहे, त्या योजनेतून त्यांना काय होणार आहे, मिळणार आहे. त्यानंतर आणखीन पाल्यासाठी दोन मुलं असतील, मग दोन मुलाला त्याच्यामध्ये न लाभ मिळतो. मग कोणता लाभ मिळतो तर पहिलीपासून तर बारावीपर्यंत स्कॉलरशिप आहे. त्यानंतर तिथून पुढच्या शिक्षणासाठी डिप्लोमा डिग्री असेल आहे का नाही, त्यासाठी पण स्कॉलरशिप मिळते, पैसे शासनाचे मिळतात कामगार मंडळामार्फत आणि त्यांना. मग त्यासाठी विविध कागदपत्र वगैरे लागतात, काय बोनाफाईट असेल, बँक पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर पाल्याचं शाळा शिकतो आहे त्याचं I card वगैरे, हे असं काय कागदपत्र आहे तर जनरल कागदपत्र आहे तर तुम्ही ते सहजरित्या काय करू शकता, उपलब्ध करू शकता पा पाल्याचे. त्यानंतर आणखीन तुम्हाला त्यामध्ये घरकुल योजना आहे. मग कामगारासाठी काय केलेली आहे, घरकुल योजना आणलेली आहे. जसे की आपल्याला इथं ग्रामपंचायतमार्फत काय केली जाते, घरकुल योजना आहे, तर तसेच कामगारासाठी काय केलेली आहे तर एक घरकुल योजनासुद्धा काय केली आहे शासन राबवत आहे. त्यानंतर आणखीन त्यामध्ये <clears throat> मध्यान्ह भोजन योजना, जेवणाची योजना सुविधा, जिथं कामावर आहे तर तिथं जेवणाची सुविधासुद्धा केली गेली जाते, जेवण वगैरे दिलं जातं. त्यानंतर अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. त्यानंतर जर समजा घर खरेदी केलं आहे तुम्ही, लोन वगैरे एखाद्या बँकेचं केलं आहे, पाच ते सहा लाखापर्यंत व्याज तुम्हाला काय होत आहे, माफ होत आहे. मग कोणत्याही नॅशनल बँकेचं असू द्या, कोणत्याही बँकेचं व्याज असू द्या, ते काय करतं मंडळामार्फत भरलं जातं. त्यानंतर अशा अनेक वेगवेगळ्या योजना आहेत, त्यामधून तुम्ही लाभ घेऊ शकता. आता नवीन एक काय केलेलं आहे, एक ते ब्लँकेट वगैरे पाणी फिल्टरचे ते एक दहा वस्तू काय केलेलं आहे शासन कामगाराला मोफत द्यायला लागलेलं आहे. अशा विविध प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक योजना आहेत. मग तुम्ही काय करू शकता, त्याच्यामधून कामगारामार्फत नोंदणी केलेली आहे, सर्वांनीच काय करायचं आहे, ह्या मंडळामार्फत याचा लाभ घ्यायचा आहे. मग शैक्षणिक योजनामध्ये बरेच कामगार लोक काय करत आहे, स्वतःचे पाल्य मुलं आहेत, मग त्या दोन मुलाला, मग त्यानंतर एखाद्या <clears throat> कामगाराच्या मुलीचं लग्न झालं तर समजा त्या मुलीच्या लग्नाला विवाहासाठी एक्कावन्न हजार रुपये मिळतात. मग एक्कावन्न हजार रुपये हे अनुदान असतं, त्यांना काय करतं जातं, मुलीच्या लग्नासाठी दिलं जातं. त्यानंतर एखादा कामगार आहे, अविवाहित आहे आणि अविवाहित असल्यामुळं त्यांनी काय केले आहे, कामगार मंडळाकडे नोंदणी केलेली आहे. त्यानंतर त्याचं एक वर्षाने म्हणा, सहा महिन्यांनी म्हणा विवाह झाला तर त्याच्या विवाहासाठी तीस हजार रुपये तुम्हाला काय केले जातात, अनुदान म्हणून दिले जातात. हे अशा विविध प्रकारच्या काय करत आहे, योजना राबवत आहे वेगवेगळ्या. त्याच्यानंतर आता पाठीमागं शासनाने काय केलं आहे, पाच, दहा, पंधरा, वीस वर्षे जे जी नोंदणी अद्ययावत आहे, ऐक नाही मंडळाकडे नोंदणी केलेली आहे, अशांना पेन्शनसुद्धा लागू केलेली आहे. अशा विविध प्रकारच्या भविष्यात आणखीन अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना काय होणार आहेत, मंडळाकडे येणार आहेत, त्याचा लाभ कामगारांना मिळणार आहे. हे सर्व काय चांगल्या योजना आहेत. ज्यांचे काय नोंदणी वगैरे रिन्युअल नसेल त्यांनी रिन्युअल नोंदणी करून घ्यायची आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि रे प्रतिवर्षी रिन्युअल करीत चालायचं आहे. नवनवीन योजना योजना काय करत आहे त्यामध्ये येत आहे, तर त्याचा लाभ घेत चालायचा आहे. कामगार म्हणून नोंदणी अद्ययावत करायची आहे, पेन्शनसुद्धा त्याच्यामध्ये आहे. असे वेगवेगळे योजना काय करत आहे शासन आखत आहे, राबवत आहे. ज्यांना काही याचा लाभ घ्यायचा असेल वगैरे, ज्यांना काही नोंदणी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही जिथं काम करत आहात, मग ठेकेदार असेल, कॉन्ट्रॅक्टदार असेल, कोण असेल तर ऐक नाही ग्रामसेवकचा सही शिक्का घेऊन वगैरे काय करता येतो, याची नोंदणी वगैरे करता येते. हा एक चांगली योजना आहे कल्याणकारी बांधकाम मंडळाची आणि त्यामुळं मग चा चांगल्यापैकी ह्याचा कामगारांच्या मुलांना वगैरे लाभ मिळतो, लाभ घेताही येतो. लाभ वे वेगवेगळ्या प्रकारचे योजनेचा लाभ काय केला जातो मंडळामार्फत या कामगारांना दिला जातो. चांगल्या योजना आहेत. ज्यांना काय नोंदणी रिन्युअल करण्याची इच्छा असेल कामगार मंडळाकडे तर तुम्ही काय करू शकतात, याची नोंदणी वगैरे करू शकतात. धन्यवाद.